तिने न सांगितलेलं सत्य. पहाटेची वेळ. कोल्हापूरच्या जुन्या वाड्यात अजूनही धुक्याची चादर पसरलेली होती. अंगणातल्या तुळशीच्या कुंड्यावर थेंब साचले होते. त्या शांत वातावरणात आर्या हळूच जिना उतरून खाली आली. तिच्या डोळ्यात एक खोल रिकामेपणा होता, कारण काल रात्रीच तिचं लग्न ठरलं होतं. हो, मनाविरुद्ध. तिने नाही म्हटलं होतं असं नाही, तिने अनेकदा सांगितलं होतं की तिला अजून लग्न करायचं नाही. पण घरच्यांचा हट्ट, समाजाची भीती, मुलगी मोठी झालीये हे शब्द आणि शेवटी तिने मौन धरलं. गेल्या 2 दिवसांपासून तिच्या आयुष्यात जणू कोणी पौस मारला होता. मन थांबलं होतं. श्वास घ्यायला जड होत होतं. आर्याच्या आयुष्यात एक नाव होतं, आरव. कॉलेजपासूनची ओळख, एकमेकांबरोबर हसणं, रुसणं, अभ्यास, चहा, पाऊस, भांडण सगळं परिपूर्ण होतं. आरवने तिला कधीतरी हळूच सांगितलं होतं, "आर्या, तू मला मिळालीस ना, आयुष्यात मला अजून काहीच नको." आर्यालाही आरववर प्रेम होतं, पण तिने घरच्यांना सांगितलं नव्हतं. आणि एके दिवशी अचानक घरात नात्याची बोलणी आली आणि न विचारता जाणता ती त्या प्रवाहात वाहत गेली. आरवला कळाल्यानंतर त्याने फक्त एवढंच विचारलं, "आर्या, हे कशासाठी?" ती रडली, पण शब्द बाहेर आले नाहीत. कारण तिला माहीत होतं, त्याच्या प्रेमापेक्षा घरच्यांचा निर्णय जड होता. घरात लग्नाच्या तयारीचा गोंधळ सुरू होता. साडी, दागिने, मेकअप, केटरिंग, हॉल सगळे आपापल्या कामात व्यस्त. फक्त आर्या मात्र शांत. तिचं हसू बनावट होतं, तिची नजर हरवलेली. तिला प्रत्येक वेळी फक्त एकच प्रश्न त्रास देत होता, आरव आता माझ्याबद्दल काय विचार करत असेल? तिच्या हातात फोन होता. आरवच्या चॅटवर कर्सर थबकलं होतं, पण ती हायसुद्धा टाईप करू शकत नव्हती. त्या रात्री तिला झोप लागली नाही. तिच्या मनात दडलेलं प्रेम, न बोललेलं सत्य आणि उद्याचं मनाविरुद्ध लग्न. लग्नाच्या आदल्या दिवशी सकाळी आर्या नीट साडीत तयार होऊन बसली होती.
घरच्यांनी तिला मधुर, ज्याच्याशी तिचं लग्न होणार होतं, त्याच्याशी बोलायला सांगितलं. मधुर खूप चांगला मुलगा होता. शांत, सुशिक्षित, सभ्य. तो हसत म्हणाला, "आर्या, काळजी करू नकोस. मी तुला आनंदात ठेवेन." आर्या हलकसं हसली. मनातून नाही. ती बाहेर यायला लागली. तेवढ्यात तिचा फोन व्हायब्रेट झाला. आरव कॉलिंग. तिचं हृदय धडधडू लागलं. ती बाहेर अंगणात आली आणि कॉल उचलला. आरवचा आवाज पूर्ण कोसळलेला होता. "आर्या, एकदा भेटू शकतेस का? शेवटची वेळ." आर्याला काही सुचलं नाही. तिने फक्त हलक्या आवाजात म्हटलं, "मी येते." आरव आधीच तिथे उभे होता. त्याचा आवडता जुनं बसलेलं झुलत झाड असलेलं ठिकाण. तो तिच्याकडे पाहतच राहिला. तिच्या डोळ्यात वेदना आणि त्याच्या डोळ्यात लाखो प्रश्न. "आर्या, तू आनंदात आहेस?" आरव म्हणाला. आर्याने मान खाली घातली. "तुला हे लग्न खरंच हवंय?" आरवचा आवाज थरथरत होता. आर्या काही बोलू शकत नव्हती. पाऊस हलका पडू लागला होता, जणू आकाशही तिच्यासोबत रडत होतं. शेवटी आर्याने हळू आवाजात म्हटलं, "नाही, मला हे लग्न नकोय. पण मी कोणाशी विरोध करून उभी राहू शकत नाही." आरवने तिचा हात पकडला. "आर्या, मी तुला कधीच सोडणार नाही. तू सांग एक शब्द, मी तुझ्यासाठी सगळ्यांशी बोलत." आर्याच्या डोळ्यात मोतीसारखे अश्रू आले. ती पुटपुटली, "आणि जर माझ्या घरच्यांनी विरोध केला तर काय करशील तू?" आरवने तिचे दोन्ही हात घट्ट धरले. "आपण दोघं लढू. यावेळी तुला एकटी राहू देणार नाही." आर्या पूर्णपणे कोसळली. ती त्याच्या खांद्यावर रडू लागली. बराच वेळ पाऊस वाढत गेला. त्यांचे हात एकमेकांमध्ये घट्ट गुंतले. परतल्यावर आर्या खूप शांत झाली. भय नव्हतं, संकोच नव्हता. एक निर्णय पक्का झाला होता. त्या रात्री तिने घरच्यांना बोलावलं. "मला तुमच्याशी एक सत्य बोलायचं आहे." तिचा आवाज आज पहिल्यांदाच मजबूत होता. "सगळे ऐका, मला कोणावर तरी प्रेम आहे आणि मी त्याच्याशिवाय कुणाशीच लग्न करू शकत नाही." घरात पूर्ण शांतता. आईची डोळं पाणावली, वडील रागावले, नातेवाईक घाबरले. पण आर्या आज ढिम्म हलली नाही. ती पुढे म्हणाली, तुमच्या इच्छा महत्त्वाच्या आहेत, पण माझं आयुष्य मी जगणार आहे. सगळे काही वेळ शांत होते. मग आई पुढे आली. तिचा हात धरत म्हणाली, लवकर का नाही सांगितलंस बाळ? आम्हाला तुझा आनंदच हवा आहे. आर्या तिच्या आईच्या मिठीत रडली. असं मुक्तपणे पहिल्यांदाच मधुरचं नातं घरच्यांनी सौजन्याने मोडलं. त्यानेही शांतपणे म्हटलं, तिचं प्रेम तिच्यासोबत असू द्या, हेच खरं सुख. 2 दिवसांनी आर्या आणि आरव भेटले. आरव तिच्यासमोर उभा राहिला. तिच्या डोळ्यात पाहून हळूच म्हणाला, आर्या, तू माझ्यासाठी लढलीस, यापेक्षा मोठं प्रेम नसतं. आर्या हसली. पहिल्यांदाच मनापासून. दोघे हातात हात घेऊन त्या झाडाखाली बसले, जिथून त्यांची भेट सुरू झाली होती. आकाश स्वच्छ होतं, पाऊस थांबला होता. तिने आरवच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि पुटपुटली, यावेळेस मी स्वतःसाठी जगते. आरवने तिचा हात हलकेच दाबला, आणि मी आयुष्यभर तुझ्यासोबत. अंतिम संदेश: कधी कधी भयामुळे आपण स्वतःला हरवतो आणि स्वतःला परत शोधायला एक धाडस पुरतं. आर्याने ते धाडस केलं आणि तिचं आयुष्य कायमचं बदललं. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओ.